कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड बिरवाडी शाखेचा शुभारंभ. महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते आज शुक्रवार दिनांक सहा जून रोजी बिरवाडी येथे सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड शाखेचा शुभारंभ मोठ्या थाटात संपन्न झाले. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते फीत कापून शाखेचा शुभारंभ करण्यात आले. यावेळी सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड बँकेचे संस्थापक तथा चेअरमॅन सुखदेव म्हात्रे यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमासाठी सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेडचे डायरेक्टर सौ शीतल पंडागले यांच्यासह अंबरनाथ, मानगाव व बिरवाडी शाखेचे संचालक मंडळ, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख उपस्थित होते.
नमस्कार, सुवर्ण क्रांतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या बिरवाडी शाखेचं ओपनिंग दिनांक सहा रोजी इथे मंत्री महोदय म्हणून भरतशेठ गोगावले यांच्या कार्याध्यक्षखाली याची ओपनिंग झालेली आहे. आणि सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड ॲज चेअरमन म्हणून मी सुखदेव म्हात्रे आपल्याशी संपर्क साधत आहे. आपली सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी म्हणजे मिनी बँक याची मेन शाखा ही डोंबिवलीमध्ये आहे. त्याच्यानंतर नेरळला एक शाखा आहे, पनवेलला आहे, उरणला आहे, मानगावला आहे आणि ही आठवी बिरवाडीमध्ये आणि एक अंबरनाथमध्ये ही स्थापित केलेली आहे. सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड याचा उद्दिष्ट असा आहे की गोरगरिबांपर्यंत या सर्व सुविधा आपल्या माध्यमातून पोहोचलेल्या पाहिजेत. कारण बँक जे सुविधा देत नाही आहे ती सुवर्ण क्रांतीकडून मिळते, कारण ज्येष्ठ नागरिकसाठी घरपोच सुविधा ही दिलेली आहे. आणि आपल्याकडे जो काय व्याजदर आहे तो आहे बारा टक्के वार्षिक व्याजदर, पण आज ओपनिंगच्या निमित्तानं तेरा टक्के व्याजदर हा दिला जातो आणि ज्येष्ठ नागरिकसाठी पण तेरा टक्केच व्याजदर दिला जातो. याच्यामध्ये सुवर्णक्रांती फॉरएव्हर सोशल फाउंडेशन आपले जे काय आहे त्याच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक योजना, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकच्या नावानं फक्त सोळाशे दहा रुपये एकदाच भरले तर त्यांना लाईफ टाईम मेंबरशिप म्हणून बाराशे रुपये अनुदान वार्षिक दिला जातो. प्लस जे निराधार योजना आहे म्हणजे विधवा लेडी त्यांच्यासाठी पण तीच योजना लाग लागलेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, उत्कृष्ट गृहिणी बचत बचत खाते आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ तेरा टक्केचे अनुदान दिलेलं आहे. किलबिल बचत खात्यासाठी बारा टक्के आहे, शेतकरी बचत खात्यासाठी तेरा टक्के आहे, पण त्याचा सातबारा असावा. ज्येष्ठ नागरिकसाठी तेरा टक्के व्याजदर आहे, दिव्यांगांसाठी तेरा टक्के व्याजदर आहे.
अ, मासिक परताव्यासाठी बारा टक्के आहे. दैनंदिन कर्ज लोनसाठी आपल्याकडे सुविधा आहेत बऱ्याच का, त्या सुविधा फक्त चार महिन्यासाठी आहेत, म्हणजे एकशे वीस दिवसासाठी आपण लोन दिला जातो म्हणजे गोरगरिबांना. आणि त्याच्यामध्ये जे काय एक वर्षासाठी जी काय रक्कम ठेवणार त्याच्यावर तो बारा टक्के त्यांना व्याजदर मिळणारच आहे. पण ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्याच चांगल्या सुविधा आपल्याकडे आहेत. आणि अनुदानाचं जे काय बोललो ते म्हणजे दिव्यांगांसाठी सोळाशे दहा रुपये भरून दर वर्षाला बाराशे रुपये अनुदान लाईफ टाईम त्यांना मिळणार आहे. आणि ह्या सुविधा सर्व योजनेमार्फत लागू होणार आहे सुवर्णक्रांती फॉरएव्हर सोशल फाउंडेशनकडून.